तुम्हाला स्टेटमेंटही माहीत नाही की ते काय बोलले काय नाही.
नाही, ते माहीत आहे ना, आम्ही सांगू राहिलो तुम्हाला, आर्थिकदृष्ट्या मजबूत भारत झाला का आम्ही अरे संपूर्ण काँग्रेसचा आहे ना.
काय बोलले सांगा, सांगा काय बोलले. अरे आर्थिक नाही, समानता जेव्हा आली, समानता जेव्हा आली तेव्हा आम्ही समर्थन नाही करताय.
तुम्ही समर्थन करत आहे का काँग्रेसचं? पत्रकार संबंध करत आहे ना?
तुम्ही स्टेटमेंट चुकीचं देऊ नका.
नाही ना, तुटी नाही, आम्ही बरोबर बोलत आहे ना, सगळे आमचे प्रवक्ते बोलत आहे ते बघा. ठीक आहे.
बरं, मोहन भागवत जेव्हा बोलतात की आरक्षण समीक्षा झाली पाहिजे, त्यावर काय बोलाल?
मोहन भागवतजीचं स्टेटमेंट आहे, मला माहिती नाही, मी ते काही वाईट बघितली नाही.
2015मध्ये बोलले तर मी सांगून देते की त्यांनी आरक्षण समीक्षा झाली पाहिजे आणि आरक्षण हा स्थायी पर्याय नसू शकतो.
नाही ना, बघा, कारण तर अरे काँग्रेसने आता 109 वेळा संविधानामध्ये बदलाव केलेला आहे. मोहनजी काय बोलले तर मला कल्पना नाही, मी त्याच्यावर स्टेटमेंट देऊ शकत नाही.
मी सांगतो ना, मोहन भागवत बोलले समीक्षा करणार, तर मोहन भागवतच्या मुर्दाबाद असा नारा आपण लावणार आहे का?
परंतु
हा, ते बोलले तर
नाही ना, पण मोहनजी बोलले, आम्ही ऐकलं ना, आम्ही कसं तुम्हाला स्टेटमेंट, आम्हाला ऐकू द्या, त्याच्यानंतर आम्ही नाही, आम्ही ऐकलं नाही.
अरे सगळ्या जगानं ऐकलं, तुम्ही ऐकलं नाही. नाही ऐकलं आणि बोलले असेल तर मग त्यांचा मुर्दाबाद करणार का?
आज राहुल गांधीचा आम्हाला ऐकू द्या ना, आम्ही जे ऐकल्यानंतर बघू ना.
बोलले तर मुर्दाबाद करा की नाही करा नाही सांगा. म्हणजे पहिले आम्ही संविधान बदलू असे ज्योती मिर्धा बोलले, हेडगे बोलले, त्याचं समर्थन करता का?
काढलं ना पार्टीमधून त्यांना, जे भाजपचं जे वरिष्ठ नेतृत्व आहे त्यांना कारवाई केली ना त्यांच्यामुळे.
हां, काय कारवाई केली? कारण दाखवा नोटीस, नंतर काय?
आता काय काय का भाजपचा संसदीय बोर्ड विचार करतो, त्याचा आम्ही सर्वसाधारण कार्यकर्ता आहे.
नाही पण तुम्ही त्याचा विरोध तर करू शकता ना कार्यकर्ता म्हणून.
आपण आजचा विषय राहुल गांधीचा आहे, तुम्ही राहुल गांधीचा हे करा ना.
राहुल गांधीने काय बोललाय की जेव्हा समानता येईल तेव्हा आरक्षण बंद होईल. ही भूमिका बाबासाहेब आंबेडकरांची होती 1946च्या जेव्हा संसदेच्या आरक्षणाबद्दल बोलले तेव्हा हेच स्टेटमेंट राहुल गांधी बोलले. तुम्ही म्हणताय की आर्थिक दृष्टीवर बोलले, तुम्हाला स्टेटमेंटही माहीत नाही की ते काय बोलले काय नाही.
नाही, ते माहीत आहे ना, आम्ही सांगू राहिलो तुम्हाला, आर्थिकदृष्ट्या मजबूत भारत झाला का आम्ही अरे संपूर्ण काँग्रेसचा आहे ना.
काय बोलले सांगा, सांगा काय बोलले. अरे आर्थिक नाही, समानता जेव्हा आली, समानता जेव्हा आली तेव्हा आम्ही समर्थन नाही करताय.
तुम्ही समर्थन करत आहे का काँग्रेसचं? पत्रकार संबंध करत आहे ना?
तुम्ही स्टेटमेंट चुकीचं देऊ नका.
नाही ना, तुटी नाही, आम्ही बरोबर बोलत आहे ना, सगळे आमचे प्रवक्ते बोलत आहे ते बघा. ठीक आहे.
राहुल गांधी यांनी अमेरिकेत एक स्टेटमेंट दिलं जे आरक्षण विरोधी आहे असा नेमका आरोप भाजप करते आणि त्यासाठी आज नागपुरात जे आहे राहुल गांधी यांचा पुतळा जाळण्यात आला आहे. युवक कार्यकर्ता आपल्यासोबत आहे. आपण पुतळा जाळला आहे, काय सांगणार?
ह्या गांधी परिवाराचा मानसिकतेचा विचार असा आहे की डॉक्टर बाबासाहेबाला मानणारे लोक नाही आहे. काल अमेरिकेमध्ये राहुल गांधी हे बडबडून गेले की आम्ही सत्तेमध्ये आलो की आम्ही आरक्षण संपवू, म्हणजे यांना बाबासाहेबांचं
असं बोलले का सत्तेमध्ये आलं तर आरक्षण संपवू?
असे बोललेले आहे, तिथे आम्ही विचार करू.
काय बोलले नेमकं?
राहुल गांधी बोललेले आहे की आम्ही भारत आर्थिकदृष्ट्या मजबूत झाला तर आम्ही आरक्षण रद्द करूचा असा आम्ही पक्षातर्फे विचार करू. पण बाबासाहेबांना मानणारे हे लोक आहे का? बाबासाहेबांना 2 वेळा पराभूत करण्याचं षडयंत्र या काँग्रेस पार्टीनं केलं आहे आणि त्याचे सर्व सेवा हे राहुल गांधी त्यांच्या पार्टीचे मुख्य विरोधी पक्षनेते आणि मुख्य नेते आहे. त्यांना बाबासाहेब पाहिजेत नाही का? आंबेडकरवादी लोक यांना जमत नाही का? राहुल गांधीचा भारतीय जनता पार्टी नागपूर महानगरातर्फे, अनुसूचित जाती मोर्चा नागपूर महानगरातर्फे आम्ही निश्चित व्यक्त करतो.
आरक्षणाबद्दल काय बोलले?
कोणाबद्दल?
आरक्षणबद्दल काय बोलले?
आरक्षण संपू असं बोलले आम्ही. आर्थिक आता ते कधी कधी त्याचा त्यांना आता त्यांची मेजॉरिटी आली.
केव्हा संपू बोलले?
आता लोकसभे, आता बघा, लोकसभेमध्ये त्यांनी स्वतः पुस्तक घेऊन, संविधानाचं पुस्तक हाती घेऊन संविधान बदलेल, संविधान बदलेल. आता त्यांचं स्टेटमेंट असं आहे की आता आम्ही आरक्षण बदलू. हे काय मानसिकता आहे काँग्रेसची? हे काँग्रेस त्याची मानसिकता दिसून येते. बाबासाहेबाला मानणारे लोक नाही काँग्रेसमध्ये. आम्ही काँग्रेस पार्टीचा निषेध करतो, राहुल गांधीचा निषेध करतो.
बरं, मोहन भागवत जेव्हा बोलतात की आरक्षण समीक्षा झाली पाहिजे, त्यावर काय बोलाल?
मोहन भागवतजीचं स्टेटमेंट आहे, मला माहिती नाही, मी ते काही वाईट बघितली नाही.
2015मध्ये बोलले तर मी सांगून देते की त्यांनी आरक्षण समीक्षा झाली पाहिजे आणि आरक्षण हा स्थायी पर्याय नसू शकतो.
नाही ना, बघा, कारण तर अरे काँग्रेसने आता 109 वेळा संविधानामध्ये बदलाव केलेला आहे. मोहनजी काय बोलले याचा मला कल्पना नाही, मी त्याच्यावर स्टेटमेंट देऊ शकत नाही.
मी सांगतो ना, मोहन भागवत बोलले समीक्षा करणार, तर मोहन भागवतच्या मुर्दाबाद असा नारा आपण लावणार आहे का?
परंतु
हा, ते बोलले तर.
नाही ना, पण मोहनजी बोलले, आम्ही ऐकलं ना, आम्ही कसं तुम्हाला स्टेटमेंट, आम्हाला ऐकू द्या त्याच्यानंतर आम्ही नाही, आम्ही ऐकलं नाही.
अरे सगळ्या जगानं ऐकलं, तुम्ही ऐकलं नाही. नाही ऐकलं आणि बोलले असेल तर मग त्यांचा मुर्दाबाद करणार का?
आज राहुल गांधीचा आम्हाला ऐकू द्या ना, आम्ही जे ऐकल्यानंतर बघू ना, आम्हाला ऐकू द्या, त्याच्यानंतर आम्हाला काय ठरवायचं आम्ही ते करू.
बोलले तर मुर्दाबाद करा की नाही करा नाही सांगा.
पण आता तुम्ही
8-9 वर्ष पुराणी गोष्ट आहे, तुम्ही आता आपण ऐकलं नाही. राहुल गांधी बोलले विरोधी आहे म्हणून बोलता आणि यार मोहन भागवत बोलतात तुम्ही बोलत नाही.
नाही नाही आपण नाही नाही पत्रकार म्हणून आपण समर्थन करता का?
आम्ही कोणाला समर्थन करता विरोध करत नाही.
मग आम्हाला स्टेटमेंट ऐकू
मोहन भागवत बोलले तर त्याचा विरोध कराल का?
आम्ही मोहनजीचं मागं त्यांचा साहेबा बघितलं, बघेल तेव्हा आम्ही
लोकसभेच्या पहिले आम्ही संविधान बदलू असे ज्योती मिर्धा बोलले, हेडगे बोलले, त्याचं समर्थन करता का?
काढलं ना पार्टीमधून.
हां,
त्यांना जे भाजपचं जे वरिष्ठ नेतृत्व आहे त्यांना कारवाई केली ना त्यांच्यामुळे.
काय कारवाई केली? कारण दाखवा नोटीस, नंतर काय?
आता काय काय का भाजपचा संसदीय बोर्ड विचार करतो, त्याचा आम्ही सर्वसाधारण कार्यकर्ता आहे.
नाही, पण तुम्ही त्याचा विरोध तर करू शकता ना कार्यकर्ता म्हणून.
आपण आजचा विषय राहुल गांधीचा आहे, तुम्ही राहुल गांधीचा हे करा ना.
राहुल गांधीने काय बोललाय की जेव्हा समानता येईल तेव्हा आरक्षण बंद होईल. ही भूमिका बाबासाहेब आंबेडकरांची होती 1946 जेव्हा संसदेच्या आरक्षणाबद्दल बोलले तेव्हा हेच स्टेटमेंट राहुल गांधी बोलले. तुम्ही म्हणताय की आर्थिक दृष्टीवर बोलले, तुम्हाला स्टेटमेंटही माहीत नाही की ते काय बोलले काय नाही.
नाही, ते माहीत आहे ना, आम्ही सांगू राहिलो तुम्हाला, आर्थिकदृष्ट्या मजबूत भारत आला का आम्ही अरे संपूर्ण काँग्रेसचा आहे ना.
काय बोलले सांगा, सांगा काय बोलले. अरे आर्थिक नाही, समानता जेव्हा आली, समानता जेव्हा आली तेव्हा आम्ही समर्थन नाही करताय.
तुम्ही समर्थन करत आहे का काँग्रेसचं? पत्रकार संबंध करत आहे ना?
तुम्ही स्टेटमेंट चुकीचं देऊ नका.
नाही ना, तुटी नाही, आम्ही बरोबर बोलत आहे ना, सगळे आमचे प्रवक्ते बोलत आहे ते बघा. ठीक आहे.